मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे. वृत्त शार्दूल विक्रीडित. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
आता याचा मराठी अनुवाद. कुंदेंदू हिमशुभ्र कांती जिस जी श्वेतांबरा ते धरी, वीणा सुंदर दंड शोभित बसे जी शुभ्र पद्मावरी. ब्रह्मा विष्णू महेश आदि सुरही जीते सदा वंदिती, रक्षो नित्य सरस्वती मजसिती नाशून जाड्या प्रती. आता आमच्या वडिलांचं एक मराठी सुभाषित. सायासाविण ईप्सितार्थ मिळता त्याचे न वाटे सुख, साधी वस्तू ही कष्टसाध्य बनता होई तिचे कौतुक. आता शार्दूल विक्रीडितचं लक्षण. आहे वृत्त विशाल त्यास म्हणती शार्दूल विक्रीडित, मासा ज्या सतताग येती गण हे पादास की जोडित. 19 पहा गणूनी चरणी येतात ही अक्षरे, तेजपुंज नभोगणी पसरली रत्ने पहा नक्षरे.